हल्ली जर यूट्यूबवर पाहिलं तर पॉडकास्टची लाट आली आहे, म्हणजे सगळीकडे नुसते पॉडकास्ट पाहायला मिळतात. त्यातले खूप पॉडकास्ट खरंच छान असतात, म्हणजे माहितीपूर्ण असतात, त्यातून खरंच छान माहिती मिळते. पण काही पॉडकास्ट कळतच नाही की ते का घेतले असतील, म्हणजे नक्की यातून यांना काय सांगायचंय. आणि त्यात वापरलेली भाषा, अरे बापरे, त्याबद्दल तर काही बोलायलाच नको, म्हणजे कानावर हात ठेवावे असंच वाटतं. मराठी पॉडकास्टमध्ये इंग्लिश का बोलायचं असतं आणि तेही चुकीचं, नको तिथे इंग्लिश शब्द वापरायचे असं का, असा प्रश्न पडतो. आणि असे पॉडकास्ट पाहिल्यानंतर करमणूक मात्र फार छान होते. असाच एक पॉडकास्ट सध्या ट्रोलिंग विश्वात गाजतोय. अहो, ट्रोलिंगचं पण एक विश्व आहे आणि त्या विश्वात सहजासहजी काही प्रवेश मिळत नाही. तुम्हाला थोडंसं वेडं वाकडं काहीतरी असं बोलावं लागतं. आता आपला संतोष भाऊ म्हणजे संतोष जुवेकरने सुद्धा कसं ट्रोलिंग विश्वाला मोठं खाद्य दिलं होतं, त्यामुळे कितीतरी दिवस संतोष जुवेकर या ट्रोलिंग विश्वात एक नंबरला होता. पण आता दोन रील स्टार आणि एक सरपंच यांच्यात सध्या स्पर्धा सुरू आहे, म्हणजे चढाओढ आहे. vishnupriya आणि anushri mane यांचा एक पॉडकास्ट आहे, कदाचित तुमच्यापैकी अनेकांनी तो पाहिला पण असेल. विष्णुप्रियाने पॉडकास्ट सुरू केलेत. बापरे, तिला म्हणे आपल्यासाठी काहीतरी न्यू आणायचं होतं, पण हे न्यू इतकं भयानक असेल असा थॉट पण केला नव्हता. म्हणजे थोडंसं तिच्याच भाषेत बोलले. तिचा पहिला कॉमन प्रश्न, तुझं बालपण, अरे नाही नाही सॉरी, तुझं चाइल्डहुड मला जाणून घ्यायचंय, म्हणजे तू कुठची आहे, तुझा बॉर्न कुठे झाला. हा प्रश्न ऐकल्यावर आपले कान धन्य होतात, तुझा बॉर्न कुठे झाला. मग सुरू होतो दुसरा अध्याय anushri मानेच्या उत्तराचा. मी तिसरीत असताना माझे वडील लेफ्ट झाले. हे ऐकून असं वाटतं, का इंग्रजीचा नको तिथे अट्टाहास, छान मराठीत बोला ना. विष्णुप्रियाच्याच पॉडकास्टमध्ये हिंदवी पाटील आली होती. तिला सेम प्रश्न, तुझा बॉर्न कुठे झाला. त्यावर आलेलं भन्नाट उत्तर, बॉर्न अँड ब्रॉटअप अशी फ्रेज आहे. त्याचा नवा शॉर्ट फॉर्म या पॉडकास्टमुळे कळलाय. माझा बॉटम छत्रपती संभाजीनगरचा आहे असं उत्तर हिंदवीताईंनी दिलं. आता काहींना असं वाटेल की का यांच्यावर टीका करताय, त्या चांगल्या मोठ्या रील स्टार आहेत. आता त्यांच्या कामाला नावं ठेवण्याचा इथे मुद्दाच नाहीये. त्या त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात मोठ्या आहेत, त्यांच्या कामाला मी काही कमी लेखत नाहीये, हे आधीच क्लिअर करते, कारण उगाच गैरसमज नको. पण मुद्दा आहे भाषेचा.
भाषा नीट वापरायला हवी ना, आणि तुम्ही मराठीच आहात मग ती नीटच वापरायला हवी. आणि नको तिथे इंग्लिश शब्द घालून भाषेची सरमिसळ कशाला. पण याचा उलटा परिणाम झालाय बरं का. म्हणजे ट्रोल झाल्यानंतर त्यांच्या पॉडकास्टला जास्त व्ह्यूज मिळालेत. हल्ली ट्रोल झाल्यानंतर एक वेगळी प्रसिद्धी मिळते, म्हणजे ही एक वेगळीच मानसिकता आहे. आता कुठे तुझा बॉर्न झाला याच्या घवघवीत यशानंतर सादर आहे I ont it means I ont it any how. काहींना कळलं असेल, पण ज्यांना कळलं नाही त्यांना सांगते. कारेगावच्या सरपंच निर्मला शुभम नवले यांचं हे वाक्य आहे. एका महिला दिनाच्या मुलाखतीत त्यांनी हा वाक्प्रचार वापरला. थोडक्यात त्यांना असं सांगायचं होतं की मला जे पाहिजे असतं ते पाहिजेच आणि माझी ती इच्छा शुभम पूर्ण करतो. शुभमनेच मला तशी सवय लावली आहे. आता शुभम म्हणजे त्यांचा नवरा. रेंज रोवर गाडीविषयी त्यांना प्रश्न विचारला होता आणि त्यावर त्यांनी हे उत्तर दिलं. सध्या यांच्या या मुलाखतींच्या मीम्सने नुसता धुमाकूळ घातलाय. म्हणजे भाषेचा लहेजा, काही शब्द हे प्रत्येक भागात बदलतात हे मान्य आहे, पण मराठी बोलत असताना इंग्रजी बोललंच पाहिजे असा नियम आहे का कुठे? म्हणजे जरा हे शोधावं लागेल, कारण धन्य ती त्यांची भाषा आणि धन्य ते ऐकणारे असंच म्हणावं लागेल. आणि यावरचा सविस्तर व्हिडिओ त्यांच्या व्हिडिओसह digi nine कट्ट्यावर तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे digi nine कट्ट्यावर या आणि हा व्हिडिओ नक्की पहा. नेमकं काय त्या बोलल्या होत्या हे सविस्तरपणे त्यात सांगितलंय. आणि digi nine कट्ट्यावर आपण अशाच वेगवेगळ्या इंटरेस्टिंग विषयांवर बोलत असतो, कट्ट्यावर चर्चा करत असतो. आणि digi nine कट्ट्याला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच ते सबस्क्राईब करा. आणि aakar digi nine जसा तुमचा छान प्रतिसाद मिळतो तसाच digi nine कट्ट्याला सुद्धा द्या. तुर्तास इथेच थांबते, पुन्हा भेटूया. पण digi nine कट्ट्याला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा सांगा. धन्यवाद.